अंबाबाईच्या नावान, तुळजा भवानीच्या नावान, जोगवा मागतो आंबेचा जोगवा, जोगवा मागतो आंबेचा जोगवा, हे जोगवा जोगवा
जोगवा मागेन आईचा जोगवा, जोगवा मागेन आंबेचा जोगवा.
आई उदग अंबाबाई, आई उदग अंबाबाई,
आई उदग अंबाबाई, आई उदग अंबाबाई.
तुझा गोंधळ मांडला आई, आज गोंधळाला गई. तुझा गोंधळ मांडला
आई, तुझ्या गोंधळाला गई.
तुझा उद्धार मांडला आई, आई उद्धार मांडला आई, आज गोंधळाला येई. गुणगान लेकरू गाई, आई उदग अंबाबाई, आई उदग अंबाबाई, आई उदग अंबाबाई, आई उदग अंबाबाई, आई उदग अंबाबाई. अहो भाजी भाकरी, भाजी भाकरी देवीला नैवेद्य दावा. करवीर काशी महालक्ष्मी म्हणतात अंबाबाईला. त्याच बहिणीनं मान दिलाय मग थोरल्या भावाला. कोल्हापुरापासून 12 कोसावर आहे एक गाव, अवघड डोंगर दाट झाडी ज्योतिबा त्याच नाव. चांग भल देवा ज्योतिबा चांग भल,
चांग भल र चांग भल देवा ज्योतिबा चांग भल.
हे चांग भल चांग भल देवा ज्योतिबा चांग भल,
चांग भल र चांग भल देवा ज्योतिबा चांग भल.
असुर महिषासुर भयंकर या अवनीवर मातला. अवनी म्हणजे धरती. महिषासूर नावाचा राक्षस उन्मत्त झाला होता. आई भवानी मातेनं त्याला 9 दिवस युद्ध खेळून ठार मारलं आणि 10वा दिवस उजाडला तो म्हणजे विजयादशमीचा. असुर महिषासूर भयंकर या अवनीवर मातला, ठार मारिले नवदुर्गेने रसातळा घातला. 9 दिवसांनी युद्ध संपले विजयादशमीला आणि ऋषीमुनीची तपोसाधना सफल या दसऱ्याला. दसरा हा आपल्या 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला असा दसरा आहे. महिषासुराला ठार करून 10वा दिवस उजाडला तो म्हणजे दसरा. अहो 9 दिवस देवीने युद्ध खेळताना देवीच्या हातात ती अष्टभुजा आहे. देवी किती आहे? भुजा अष्टभुजा आहे. तिच्या 8 हातांमध्ये काय आहे?
त्रिशूळ आहे, शस्त्र आहे, तलवार आहे, भाला आहे. कुठं तर दांडिया आहे का? नवरात्रमध्ये दांडियाचा काय संबंध आहे? आई म्हणते माझी पोरगी दांडिया खेळायला गेली. अहो लक्ष द्या पोरीवर, पोरगी दांडिया.